च्या या विशेष चर्चेत स्वागत आहे. माघ पौर्णिमेला नवीन सुरुवात आणि या शीर्षकाखालील मजकूर फक्त एका ओळीचा आहे, एक प्रश्न: माघ पौर्णिमा नवीन सुरुवातीसाठी योग्य आहे का?
बस एवढंच.
बस, एक विधान वाटणारं शीर्षक आणि आतमध्ये एक प्रश्न. चला तर मग आज याच एका प्रश्नाचा धागा पकडून यावर सविस्तर चर्चा करूया. यात काय दडलंय, यामागे कोणती मानसिकता आहे
आणि यातून आपल्याला काय शिकायला मिळतं?
यात सगळ्यात आधी जी गोष्ट मला विचार करायला लावते ती म्हणजे शीर्षक आणि मजकूर यातला फरक. म्हणजे शीर्षक वाचून वाटतं, वा, काहीतरी निश्चित माहिती मिळणार आहे.
बरोबर, जणू काही कोणीतरी आपल्याला सांगत आहे की माघ पौर्णिमेला नवीन सुरुवात करा.
हो, पण आतमध्ये गेल्यावर आपल्याला मिळतो तो एक प्रश्न. हे थोडं काय म्हणतात त्याला, विचित्र नाही का?
विचित्र आहे आणि आकर्षकही. याला आपण एक प्रकारचा बौद्धिक हुक म्हणू शकतो.
अच्छा.
शीर्षक आपल्याला आत खेचतं आणि प्रश्न आपल्याला तिथेच थांबून विचार करायला लावतो. यात एक प्रकारचा ताण आहे. म्हणजे बघा, करणारी व्यक्ती थेट उत्तर देऊ शकली असती, पण त्यांनी तसं केलं नाही.
यातून असं वाटतं की कदाचित ते स्वतः उत्तराच्या शोधात आहेत.
असू शकतं, किंवा त्यांना हे सांगायचं आहे की हे उत्तर ते वाटतं तितकं सोपं नाही.
म्हणजे हे आपल्याला निष्क्रिय श्रोता बनवण्याऐवजी चर्चेत सामील करून घेत आहे. पण आपण या प्रश्नाच्या खोलात जाण्याआधी मला वाटतं यातल्या पहिल्या भागाबद्दल बोलूया. माघ पौर्णिमा. अनेकांसाठी हा फक्त एक कॅलेंडरमधला दिवस असेल, पण याच दिवसाचा उल्लेख का? काय खास आहे या दिवसाचं?
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण या उल्लेखाशिवाय हा प्रश्न अगदी सामान्य झाला असता. माघ पौर्णिमा याला एक मोठा सांस्कृतिक आणि नैसर्गिक संदर्भ आहे. माघ हा हिंदू कॅलेंडरमधला एक महत्त्वाचा महिना.
हो, म्हणजे साधारणपणे जानेवारी फेब्रुवारीमध्ये येतो, बरोबर?
अगदी बरोबर. आणि ही वेळ म्हणजे कडाक्याची थंडी संपून हळूहळू उन्हाळ्याकडे होणाऱ्या वाटचालीची सुरुवात असते. निसर्गात एक बदल घडत असतो आणि अनेक संस्कृतींमध्ये अशा नैसर्गिक बदलांच्या वेळांना विशेष महत्त्व दिलं जातं.
म्हणजे हे फक्त पंचांगापुरतं मर्यादित नाही, तर त्याचा संबंध थेट ऋतुचक्राशी पण आहे.
हो, आणि याला एक मोठी धार्मिक बाजूही आहे. उदाहरणार्थ प्रयागराजमध्ये या काळात माघ मेळा भरतो. तिथे लाखो लोक गंगेत स्नान करण्यासाठी येतात. अशी एक श्रद्धा आहे की या काळात पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापं धुतली जातात.
आणि आत्म्याला शुद्धी मिळते.
बरोबर. आणि ही जी शुद्ध होण्याची कल्पना आहे ती नवीन सुरुवातीच्या कल्पनेशी अगदी थेट जुळते.
खरंय, जुनं सगळं मागे टाकून नव्याने सुरुवात करणं.
हो, त्यामुळे माघ पौर्णिमा ही केवळ एक तारीख नाही, तर ती शुद्धीकरण, त्याग आणि नूतनीकरणाचं प्रतीक मानली जाते.
म्हणजे पाप धुण्याची कल्पना ही प्रतिकात्मक अर्थाने जुन्या चुका विसरून पुढे जाण्यासारखीच आहे आणि म्हणूनच नवीन सुरुवातीसाठी या वेळेचा विचार केला जातो. हे खूपच रंजक आहे. आता आपण प्रश्नाच्या दुसऱ्या भागाकडे येऊया. नवीन सुरुवात ही तर एक अशी गोष्ट आहे जी प्रत्येकालाच हवी असते, नाही का?
हो, आणि म्हणूनच हा प्रश्न इतका प्रभावी ठरतो. तो एका विशिष्ट सांस्कृतिक प्रतीकाला, म्हणजे माघ पौर्णिमेला, एका वैश्विक मानवी इच्छेशी जोडतो.
नव्या वर्षाचे संकल्प असोत, नोकरी बदलणं असो.
किंवा एखादं नवं नातं सुरू करणं असो, अगदी रोज सकाळी लवकर उठण्याची सवय लावणं असो, आपण सगळेच सतत एका नव्या सुरुवातीच्या शोधात असतो.
पण मग प्रश्न असा येतो की या नवीन सुरुवातीसाठी आपण एका योग्य वेळेच्या इतके मागे का लागतो? म्हणजे सुरुवात करायचीच आहे तर ती कधीही करता येते, मग त्यासाठी माघ पौर्णिमा किंवा दुसरा कुठला तरी मुहूर्त शोधण्याची गरज का भासते?
यामागे खूप खोल मानसशास्त्र आहे. पहिली गोष्ट म्हणजे मानसिक आधार.
मानसिक आधार? तो कसा?
म्हणजे बघा, कोणतीही मोठी सुरुवात करताना मनात थोडी भीती असते, एक अनिश्चितता असते. मी यशस्वी होईन का, हे माझ्यासाठी योग्य आहे का, असे प्रश्न येतात.
हो, येतातच.
अशा वेळी मी एका चांगल्या शुभ दिवशी सुरुवात करत आहे ही भावना एक मोठा मानसिक आधार देते. असं वाटतं की फक्त मीच नाही, तर निसर्ग, परंपरा किंवा एक मोठी शक्ती माझ्या बाजूने आहे.
म्हणजे हा एक प्रकारचा आत्मविश्वास वाढवण्याचा मार्ग आहे असं म्हणता येईल.
हो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे एक कमिटमेंट डिव्हाइस म्हणून काम करतं.
कमिटमेंट डिव्हाइस म्हणजे?
म्हणजे आपण स्वतःलाच एक वचन देतो. या सोमवारपासून मी नक्की व्यायामाला सुरुवात करणार किंवा गुढीपाडव्याला मी माझ्या नवीन व्यवसायाची घोषणा करणार, असं ठरवल्याने त्या गोष्टीला एक निश्चिती येते.
अच्छा, म्हणजे ती गोष्ट पुढे ढकलण्याची शक्यता कमी होते.
बरोबर, एक विशिष्ट दिवस निवडल्याने आपल्या मनात त्या ध्येयाचं महत्त्व वाढतं.
पण यात एक धोकाही आहे नाही का? म्हणजे तुम्ही म्हणालात की हे पुढे ढकलणं टाळायला मदत करतं, पण कधीकधी याच गोष्टीमुळे आपण गोष्टी पुढे ढकलत नाही का? अजून योग्य वेळ आलेली नाही असं म्हणत.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला आहे. हा योग्य वेळेच्या शोधाचा दुसरा आणि तितकाच महत्त्वाचा पैलू आहे. अनेकदा योग्य वेळेची संकल्पना ही कृती टाळण्यासाठी एक सुंदर कारण म्हणते. याला परफेक्ट टाइम फॅलसी असंही म्हणता येईल. आपण सर्वोत्तम क्षणाची वाट पाहत बसतो आणि तो सर्वोत्तम क्षण कधीच येत नाही.
कारण कृती करण्यासाठी सर्वोत्तम क्षण तोच असतो जेव्हा आपण कृती करतो.
अगदी बरोबर.
मग बाह्यमुहूर्त आणि आपली आंतरिक तयारी यातला समतोल कसा साधायचा? कारण दोन्ही गोष्टी महत्वाच्या वाटतात.
इथेच तर खरी गंमत आहे. मला वाटतं बाह्य मुहूर्त तेव्हाच कामाचं ठरतो जेव्हा आपली आंतरिक तयारी झालेली असते. तुमची मानसिक, भावनिक आणि व्यावहारिक तयारी नसेल तर जगातल्या सर्वोत्तम मुहूर्तावर सुरू केलेल्या कामालाही यश मिळेलच असं नाही.
खरंय.
याउलट तुमची तयारी पक्की असेल, तुमचा दृढ निश्चय असेल, तर प्रत्येक क्षण हाच तुमच्यासाठी योग्य वेळ असतो. अनेक यशस्वी लोकांच्या कथा पाहिल्या तर त्यांनी चांगल्या वेळेची वाट पाहिली नाही.
तर त्यांनी उपलब्ध वेळेलाच आपल्या मेहनतीने चांगली वेळ बनवला.
हो, अगदी.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे वेळ आपल्यासाठी थांबत नाही, आपणच वेळेचा योग्य वापर करायचा असतो. आता या सगळ्या चर्चेनंतर आपण आपल्या मूळ स्रोताकडे परत येऊया.
माघ पौर्णिमा नवीन सुरुवातीसाठी योग्य आहे का या प्रश्नात उत्तर दिलेल्या नाही. या उत्तराच्या अनुपस्थितीचा आपण काय अर्थ काढायचा?
माझ्या मते उत्तराची अनुपस्थिती हीच या स्रोताची खरी ताकद आहे.
ती कशी?
विचार करा, जर याचं उत्तर हो किंवा नाही असं दिलं असतं तर आपली चर्चा तिथेच संपली असती.
हो, आपल्याला एक माहिती मिळाली असती आणि आपण पुढे गेलो असतो.
बरोबर. पण उत्तर न दिल्याने लेखकाने ती जबाबदारी आपल्यावर, म्हणजे वाचकावर किंवा श्रोत्यावर टाकली आहे.
आपल्याला माहिती देण्याऐवजी विचार करायला भाग पाडतोय.
अगदी तसंच. तर पत्रिका नाही, तो एक आरसा आहे.
आरसा.
हो, तो आपल्या मनातल्या प्रश्नाचं प्रतिबिंब आपल्याला दाखवतो. हे आपल्याला हे विचारायला भाग पाडतं की मी हा प्रश्न का विचारत आहे? माझ्या आयुष्यात अशी कोणती गोष्ट आहे ज्यासाठी मला एका नव्या सुरुवातीची गरज वाटते आहे आणि त्यासाठी मला बाह्य मुहूर्ताची गरज का वाटते आहे? माझ्या आतमध्ये काय कमी आहे?
वाव! म्हणजे हा प्रश्न फक्त माघ पौर्णिमेबद्दल नाहीये, तो आपल्या स्वतःबद्दल आहे. आपली इच्छा, आपली भीती आणि आपली तयारी याबद्दल आहे. हे तर खूपच खोल आहे.
हो, आणि याचमुळे शीर्षक आणि प्रश्नातील तो विरोधाभास अधिक अर्थपूर्ण वाटू लागतो. शीर्षक माघ पौर्णिमेला नवीन सुरुवात हे एक सामाजिक किंवा पारंपरिक मत दर्शवतं, एक सर्वमान्य धारणा.
आणि आतला प्रश्न?
आतला प्रश्न योग्य आहे का हा आपला वैयक्तिक संशय, आपली शंका दर्शवतो की समाजाने सांगितलेल्या गोष्टी आणि तुमच्या मनातले प्रश्न या दोन्हीकडे लक्ष द्या. फक्त परंपरेनुसार वागू नका आणि फक्त आपल्या शंकांमध्ये अडकूनही राहू नका. या दोन्हींमध्ये संवाद साधा.
तर आज आपण माघ पौर्णिमेला नवीन सुरुवात या एका प्रश्नावरून किती वेगवेगळ्या विषयांना स्पर्श केला. आपण माघ पौर्णिमेचं सांस्कृतिक आणि नैसर्गिक महत्त्व समजून घेतलं, नवीन सुरुवातीसाठी योग्य वेळेच्या शोधामागील मानसशास्त्र पाहिलं.
आणि त्याचबरोबर या शोधात दडलेल्या दीर्घाईचा धोकाही ओळखला.
हो, आणि शेवटी आपण या निष्कर्षापर्यंत पोचलो की उत्तराची अनुपस्थितीच आपल्याला सर्वात मोठं उत्तर देऊन जाते, ते म्हणजे आत्मपरीक्षणाचं.
बरोबर. जाता जाता एक विचार सोडून जातो.
बोला.
मध्ये विचारला आहे की वेळ नवीन सुरुवातीसाठी योग्य आहे का? पण कदाचित खरा प्रश्न आपण स्वतःला विचारायला हवा तो उलटा आहे.
उलटा म्हणजे कसा?
तो असा की आपली नवीन सुरुवात त्या वेळेसाठी योग्य आहे का? म्हणजे ज्या नवीन ध्येयाला किंवा बदलाला आपण सुरुवात करत आहोत त्यासाठी आपण स्वतः पूर्णपणे तयार आहोत का? आपण फक्त एका तारखेची वाट पाहत आहोत की आपण ती सुरुवात यशस्वी करण्यासाठी लागणारी मेहनत आणि तयारी खरोखर केलीय?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कारण योग्य क्षणाची वाट पाहण्यापेक्षा वर्तमानातील प्रत्येक क्षणालाच आपल्या कृतीने योग्य बनवणं हेच खऱ्या सुरुवातीचं लक्षण असू शकतं.